नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वप्नील अण्णा जाधव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत पी एफचे पासबुक कसं डाउनलोड करायचं. तर सर्वात प्रथम गुगलला जायचं, ई पी एफ तुम्ही बघताय, ई पी एफ साईटला व्हिजिट करायचं. त्यानंतर असं टॅब ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला ई पासबुक म्हणून टॅब आहे, त्यावर क्लिक करून ही स्क्रीन ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्ही बघताय यू एन आणि पासवर्ड विचारतोय, तर त्यामध्ये तुम्हाला यू एन टाकून घ्यायचा आहे तुमचा जो काही असेल तो. नंतर तुमचा जो पासवर्ड असेल तो टाकायचा. त्यानंतर जो कॅप्चा दिसतोय तो भरून घ्यायचा आहे. हे तुम्हाला प्रत्येक दरवेळेला करायचं आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही ई ई पी एफची टॅब ओपन कराल तेव्हा. त्यानंतर तुम्हाला एक जो रजिस्टर नंबर आहे पी एफला, त्याच्यावर एक ओ टी पी येईल आणि हे दरवेळेस तुम्हाला मी सांगितले की हे दरवेळेस येईल, तर हा नंबर तुमचा तुमच्या लक्षात असू द्या आणि नंबर असेल तर बदलू नका. त्यानंतर तुम्हाला असं स्क्रीनवर तुमचं जसं मी सांगितलं एम्प्लॉई शेअर, एम्प्लॉयर शेअर हे दाखवतील. पण आज आपण काय बघणार आहोत की ई पासबुक कसं डाउनलोड करायचं. तर त्यासाठी आपण आता हे पहिले बघून समजून घेऊया नक्की काय आहे. तुम्हाला सर्व प्रत्येक वर्षाला किती जमा झाले हे सर्व एकदम पद्धतशीर पद्धतशीर म्हणजे एकदम विश्लेषणासहित दिलेलं आहे. सर्व माहिती त्यांनी टाकलेली आहे. तर आता इकडे तुम्हाला टॅक्सेबल आणि डाउनलोड पी डी एफ म्हणून एक ऑप्शन दिसते, तर डाउनलोड पी डी एफला जायचं, तिथं त्या टॅबवर क्लिक करायचं. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड पी डी एफ म्हणून जेव्हा तुम्ही ते टॅब क्लिक कराल तेव्हा जी पी डी एफ फाईल आहे पासबुकची, ती P D F file download होणार आहे. आणि ज्या ज्या कंपनीत तुम्ही काम केलं आहे, ज्या कंपनीचे तुम्हाला पासबुक डाउनलोड करायचं आहे ते कोपऱ्यामध्ये कंपनी सिलेक्ट करून डाउनलोड करता येते. तर आता तुम्ही बघू शकता की मी म्हणजे ही कंपनी जी सिलेक्ट केलेली आहे तिचा आता पासबुक डाउनलोड करतो आहे. ते हे बघा, डाउनलोड फाईल म्हणून ऑप्शन येईल, ते आता डाउनलोड करतो आहे आपण. तर आता बघा, हे डब्ल्यू पी एस ऑफिसमधनं मी ओपन करतो आहे. तुम्ही जे काही पी डी एफसाठी फाईल ओपन करण्यासाठी वापरत असाल तसं तुम्ही तुमच्या हिशोबाने ओपन करू शकता. तर हे तुम्हाला आता जे स्क्रीनवर दिसते ते माझं ई पासबुक आहे. तर हे तुम्ही सुद्धा असं डाउनलोड करा, तुमच्या मित्रांना पण सांगा आणि अजून कोण असतील त्यांना पण सांगा, ज्यांना गरज असेल, ज्यांना चेक करायचं असेल, ई पासबुक त्यांचं डाउनलोड करायचं असेल पी एफ संदर्भात, तर त्यांनी नक्कीच डाउनलोड करा. आणि आपण साध्या सोप्या भाषेत समजवत.